अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच, पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे आणि हा एंजल नंबर तुम्हाला पैशांचा फ्लो वाढवण्यासाठी, पैसा आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी हा नंबर तुम्हाला योग्य पद्धतीने वापरायचा आहे. आता कुठला एंजल नंबर आहे, काय उपाय आहे, कुठली रेमेडी आहे, हे सगळं काही पुढे सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. बऱ्याच माझ्या ताई आणि दादांच्या कमेंट्स आहेत, अगदी दररोज न चुकता येणारी कमेंट, ताई स्वामींचे अनुभव सांग, ताई आम्हाला स्वामींचे अनुभव ऐकायचे आहेत. बघा, आपल्या या चॅनलवरती मी अगोदर स्वामींचे अनुभवच सांगायचे, मात्र स्वामींचे अनुभव आणि माहिती किंवा उपाय आणि सेवा हे एकत्र एका वेळी शक्य होत नाही. त्यासाठी मी आजपासनं नवीन चॅनलची सुरुवात केलेली आहे. चॅनलचं जे नाव आहे ते म्हणजे आम्ही स्वामींचे दास. आम्ही स्वामींचे दास या चॅनलवरती आजपासून दररोज स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव, लोकांना आलेले जे स्वामींचे अनुभव आहेत, ज्या प्रचिती आहेत, या मी दररोज शेअर करत जाणार आहे. ज्यांनाही महाराजांचे अनुभव ऐकण्याची इच्छा होती किंवा ज्यांनाही स्वामींचे अनुभव ऐकायचे होते, ज्यांनाही महाराजांच्या लीला पाहायच्या होत्या, तर त्यांनी तो जो चॅनल आहे त्याला नक्की सर्च करा. फक्त आम्ही स्वामींचे दास इतकंच टाका, चॅनल येईल, चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज जे छान अनुभव मी सांगत जाईल ते प्रत्येकाने नक्कीच ऐकत जा. तर चला आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, जसं ज्योतिषशास्त्र असतं, पुरातनशास्त्र असतं, त्याच पद्धतीचं एक अंक आणि संख्याशास्त्र असतं. या अंकशास्त्रामध्ये अशा काही संख्या, असे काही अंक बनवलेले आहेत. जर योग्य पद्धतीने योग्य गोष्टीसाठी तुम्ही ते ते अंक जर वापरायला सुरुवात केली तर आयुष्यात त्याचा खूप चांगला अनुभव येतो. जसं की इच्छाप्राप्तीसाठी एक वेगळा एंजल नंबर असतो, एखादी गोष्ट मिळवायची असेल त्यासाठी एखादा वेगळा एंजल नंबर बनवला जातो. एखादी आपल्या आयुष्यात अडचण असेल तर ती अडचण जर सोडवायची असेल तर त्याच्यासाठी एखादा वेगळा एंजल नंबर बनवला जातो. आणि त्याच पद्धतीने धन आकर्षित करण्यासाठी, पैशांचा फ्लो वाढवण्यासाठी, गरिबी आणि दरिद्रता संपण्यासाठी एक वेगळा एंजल नंबर बनवला जातो. ग्रहांना अनुकूल असणारा, आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण कमी करणारा आणि आपल्या घरामध्ये बक्कळ पैसा खेचून आणणारा हा जो अत्यंत प्रभावी नंबर आहे तो मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय जो आहे हा तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी किंवा कुठल्याही वेळी केला तरीही चालेल. स्पेसिफिक हाच वार पाहिजे असं काही नाही, पण आपण जो लक्ष्मीचा वार समजतो तो म्हणजे शुक्रवार. लक्ष्मीला प्रसन्न करणारा जो वार आहे तो म्हणजे शुक्रवार. त्यामुळे जर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर उत्तम राहील. बाकी आठवड्यातील कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता या उपायासाठी तुम्हाला एक वेळ निवडायची आहे. शक्यतो सकाळची घ्या किंवा संध्याकाळची घ्या.
सकाळी जर करणार असाल तर एक 9च्या आतमध्ये घ्या, संध्याकाळी करणार असाल तर 6 ते 7:30च्या मध्ये हा उपाय करा. याच्यासाठी सगळ्यात पहिली जी एक तुम्हाला गोष्ट लागणार आहे ती म्हणजे नोट. एक 50 रुपयांची किंवा 20 रुपयांची किंवा 10 रुपयांची पण घेतली तरीही चालेल. एक तुम्हाला नोट, आता मी तुम्हाला कागद दाखवतीये पण या कागदाच्या ऐवजी तुम्हाला एक नोट घ्यायची आहे. ठीक आहे. नोट घेतल्यानंतर बघा, ही नोट जी घ्याल ती खूप खराब, खूप तेलकट, तिच्यावर ऑलरेडी काय काय लिहिलंय, घाण झालेली आहे अशी नोट घ्यायची नाही. थोडी कोरी असणारी, अगदी स्वच्छ असणारी, चांगली दिसणारी जी नोट आहे ही नोट तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला पिवळ्या रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले जे आपण नोट घेतलेले आहे, नोटीच्या ह्या बाजूने किंवा ह्या कुठल्याही बाजूने काय करायचं आहे तर बघा, तुम्हाला एक असा सर्कल काढायचा आहे, म्हणजे एक तुम्हाला गोल काढायचा आहे. ठीक आहे. गोल काढल्यानंतर तुम्हाला या गोलाला 4 बाण दाखवायचे आहेत, तेही दाखवते. 4 दिशांना 4 बाण, अशा पद्धतीचे हे 4 बाण तुम्हाला काढायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला या सर्कलमध्ये आता जो मी नंबर सांगतीये तो नंबर लिहायचा आहे. मध्यभागी बरोबर हा नंबर लिहायचा आहे. नंबर आहे 729, 729, 729, 729, 729. ठीक आहे. हा नंबर लिहून झाला की त्या नंबरच्या वरती तुम्हाला लिहायचा आहे श्रीम आणि त्या नंबरच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे ह्रीम. नंबरच्या वरती लिहायचं आहे, इथे मी लिहिले श्रीम आणि त्या नंबरच्या खाली लिहायचं आहे ह्रीम. 729, 729, 729, वरती श्रीम आणि खाली ह्रीम आणि हे 4 बाण. इतकं झालं की त्याच्यानंतर इथे 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा. जो 1 रुपयाचा एक कॉईन असो, 1 घ्या, 2 घ्या, 5 किंवा 10 रुपयाचा कुठलंही नाणं चालेल. ते नाणंही स्वच्छ आणि छान असावं. ते नाणं बरोबर याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. या गोलवरती, सर्कलवरती, या श्रीम ह्रीमवरती तुम्हाला ते नाणं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर अशी व्यवस्थित तुम्हाला याची घडी करायची आहे. जशी जमेल तुम्हाला ॲडजस्ट होईल तशी घडी करा आणि त्याच्यानंतर एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्या आणि तो या पुडीला असा छान बांधा, एक त्याला घट्ट गाठ मारा. आता ही नोट जी आहे यावरती आपण नंबर लिहिलेला आहे, त्यासोबत आपण यावरती कॉईन ठेवलेला आहे. ही नोट उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची.
एक 5 मिनटंभर 729 729 729 729 729 729 हा अंक म्हणायचा एक 5 मिनटंभर. त्याच्यानंतर म्हणायचं, आजपासून मी या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असणार आहे. माझ्याकडे बक्कळ पैसा असणार आहे. माझ्याकडे धन खेचलं जाणार आहे. माझ्या घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्रता या क्षणापासून नष्ट होणार आहे आणि माझ्याकडे पैशांचा फ्लो हा वाढत जाणार आहे. माझ्याकडे पैशांची आता कधीही कमतरता असणार नाही. माझ्याकडे भरभरून पैसा येत राहणार आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या नोटीला आणि त्या अंकाला द्यायच्या, पूर्ण पॉझिटिव्ह. त्याच्यानंतर हे जे आहे हे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल तर त्याच्या बाजूला हे ठेवून द्यायचं. ठीक आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या बाजूला ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, आता समजा मी रात्री 8ला 9ला 10ला 11ला 12ला जेव्हा पण झोपते, तर झोपायला जाल तेव्हा हे देवघरातून उचलायचं, देवघरातून हे काढायचं आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल ना तर ते आपल्या उशीखाली ठेवून द्यायचं. आपली जी उशी आहे त्या उशीखाली हे ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यात स्वच्छ स्नान वगैरे केलं की पुन्हा हे देवघरात ठेवायचं. रात्री झोपताना उशीखाली ठेवायचं. सलग 21 दिवस हे जवळ ठेवून रात्री झोपताना उशीखाली ठेवायचं. जो 21वा दिवस असेल त्या 21व्या दिवशी सकाळी उठायचं, अंघोळ वगैरे सगळं करायचं आणि त्याच्यानंतर आजूबाजूला कुठेही लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या लक्ष्मीच्या मंदिरमध्ये जायचं. कुठेही शोधा, पण माता लक्ष्मीच्या किंवा गावदेवीचं मंदिर प्रत्येक गावात असतं, तिथे जा. जिथे माता लक्ष्मीचं, अंबा मातेचं, कुलस्वामिनीचं जे मंदिर असेल त्या ठिकाणी जायचं आणि तिथे गेल्यानंतर हा धागा सोडायचा. तिथे गेल्यानंतर हा लाल धागा सोडायचा, ही नोट अशी ओपन करायची, यामध्ये असणारा सिक्का काढून घ्यायचा आणि ही नोट जी आहे ती माता लक्ष्मीच्या चरणांजवळ किंवा तिथे असणाऱ्या दानपेटीमध्ये ती दान करायची. सिक्का घ्यायचा, घरी यायचा आणि अखंड रूपाने तो आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या कपाटामध्ये किंवा आपल्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये तो सिक्का नेहमी ठेवायचा. 21 दिवसांमध्ये बक्कळ पैसा आकर्षित होईल. आता असं म्हणणार नाही की करोडो रुपये येतील, पण तुम्हाला वाटतही नव्हतं की खरंच पैसा आलाय किंवा खरंच मी ते काम 4 वर्षापूर्वी केलं होतं आणि त्याचं बिल आता निघालं. कुठून का होईना, मी तुम्हाला सांगते, कुठून का होईना पण पैशांची इन्कम येत राहील. कारण जो आता मी तुम्हाला अंक सांगितलेला आहे 729, हा जो अंक आहे हा नवग्रहांशी निगडीत आहे. बघा 72 यांची जर बेरीज केली तर 9 होते आणि त्याच्या पुढचा अंक आहे 9. नवग्रहांना स्थिर करण्यासाठी 9 हा अंक सर्वश्रेष्ठ मानला जातो. तसेच 9 हा अंक शुक्र ग्रहाशी निगडीत असतो. जेव्हा तुम्ही 72 9 729 हा अंक लिहाल तेव्हा शुक्र ग्रह साथ देईल, शुक्र ग्रह मजबूत होईल. आणि ज्याचा शुक्र ग्रह मजबूत असतो, सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याचा शुक्र मजबूत असतो तो आयुष्यात धनवान श्रीमंत बनत जातो.
जेव्हा 21 दिवस सलग या मंत्राचा, सॉरी, या नंबराचा चांट करत रात्री झोपताना हा उशीखाली ठेवाल, सकाळी उठल्यानंतर देवघरात ठेवाल, तेव्हा तुमचे सर्व ग्रह तुम्हाला साथ देतील, अडीअडचणी संपून जातील, तुमच्या आयुष्यामध्ये हा अंक तुम्हाला लकी ठरून जाईल. यासोबत मेहनत आणि कष्ट खूप महत्त्वाचे आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय बघा, मी बऱ्याच बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तिथे जर तुम्ही कमेंट वाचाल ना तर कितीतरी लोकांना अनुभव येत आहेत आणि कितीतरी लोकांची कामं घडत आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे असं आहे की आपल्याकडनंच पॉझिटिव्ह अफर्मेशन घेतं, आपल्याकडनंच आपल्या इच्छा व्यक्त करून घेतं आणि आपण जितक्या पॉझिटिव्हिटीने ते बोलतो तितक्या पॉझिटिव्हिटीने ते रिटर्न येतं. फक्त यामध्ये पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. धनप्राप्तीसाठी हा खास अंक आणि खास उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.